शिरोळ तालुक्यातील औरवाड येथील राजीव बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या चार कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा अपहार झाल्याचं लेखापरीक्षणात स्पष्ट झाल्यानं पतसंस्थेचे संचालक, सचिवांसह बारा जणांविरोधात येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लेखापरीक्षक संभाजी प्रताप शिंदे यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यामुळे संचालकांचे धाबे दणाणलेत. संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा यासाठी आंदोलन अंकुशने गेल्या महिनाभरापासून विविध प्रकारचं आंदोलन करत या आंदोलनाची या आंदोलनाची दखल घेऊन सहकार विभागानं गुन्हा दाखल केल्यानं ठेवीदार सभासदांमधून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान कुरुंदवाड पोलिसांनी संचालक, सोनार आणि मॅनेजर अशा तिघांना अटक केली असून या तिघा जणांना न्यायालयापुढे उभं केलं असता सहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. राजीव पतसंस्थेच्या संचालक व व्यवस्थापकांनी संगनमतानं विविध प्रकारची बनावट कागदपत्र दाखवून अपहार केल्याचं लेखापरीक्षणात स्पष्ट झालं आहे. यामध्ये एक एप्रिल दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत बनावट कागदपत्र तयार करून अपहार करण्यात आला आहे. आता आपण ग्राफिक्सद्वारे पाहूया की कितीचा अपहार आणि कसा झाला. पहिला आहे सोने तारण एक कोटी चौऱ्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एकाहत्तर. दुसरा ठेवपावती तारण एक कोटी दोन लाख सत्याहत्तर हजार अठ्ठेचाळीस. तिसरा बनावट कागदपत्रे देऊन कर्ज एक कोटी छप्पन लाख आठ हजार नऊशे अठ्ठेचाळीस. रोख रक्कम पंचवीस लाख. एकूण चार कोटी अठ्ठावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे सदुसष्ट रुपयांचा अपहार केल्याची फिर्याद आहे. या प्रकरणी संस्थेचे अध्यक्ष प्रताप प्रतापराव अप्पाराव आगरे, उपाध्यक्ष शीला रमेश पट्टणशेट्टी, संचालक नारायणराव सोगावडे, संचालक विजय चंद्रकांत दुग्गे, शैलेंद्र प्रतापराव आगरे, बापूसो बंडू कोले, भगवान बाबू गोंधळी, अब्दुल रशीद मोहिद्दीन, चंद्रकांत लक्ष्मण कांबळे, श्रीकांत बाळासाहेब हिंगणगावे, सचिव, कॅशियर महा महावीर श्रीपाल मगदूम आणि सराफ जयवंत यशवंत महामुनी, सर्व राहणार औरवाड यांच्यासह तीन मयत संचालकांवरही गुन्हे दाखल करण्यात आले असून सर्व संचालकांची शोध मोहिमेसाठी पोलीस पथक रवाना झालेत. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.